नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी नुकतीच एक घोषणा केलेली आहे. ज्यांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या खाली आहे अशा मुलींना, म्हणजे ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न आहे अशा मुलींना आता व्यावसायिक शिक्षण असेल ते मोफत असेल. मग ते खाजगी महाविद्यालयात प्रवेश घ्यावा लागला तरी ते सगळं शैक्षणिक शुल्क हे शासनाच्या वतीनं भरलं जाणार आहे. चंद्रकांत दादांनी ही घोषणा केल्यानंतर ही घोषणा केवळ मुलींसाठीच कशाला, मुलांसाठी पण करा अशी मागणी आता पुढे येते आहे. घोषणा निश्चितच चांगली आहे, त्यात वाईट वाटून घ्यायचं काहीच कारण नाही आहे, कारण शिक्षणाच्या संधी मिळत आहेत. मुद्दा एवढाच आहे, आत्तापर्यंत ज्या सवलती शासनाच्या वतीनं दिल्या जातात त्या त्याचा लाभ त्या त्या वर्षी त्या विद्यार्थ्यांना मिळतो का? मग समाज कल्याणची शिष्यवृत्ती असेल, सगळे ज्या ज्या काही योजना आहेत त्याचं जे शुल्क हे विद्यार्थ्यांना त्याच वर्षी दिलं जातं का? अनेक महाविद्यालयामध्ये तिथले संस्थाचालक काय म्हणतात की बाबा रे, ते शासनाचे पैसे येतील तेव्हा येतील, तुम्ही अगोदर तुमचे पैसे भरा आणि शासनाचे पैसे आल्यानंतर आम्ही तुम्हाला परत देऊ. असं अनेक विद्यार्थ्यांना हे सहन करावं लागत आहे. अशी जर शासनाच्या तिजोरीची व्यवस्था असेल, स्थिती असेल, आता ही जी मोठी राज्यातल्या वीस लाख विद्यार्थ्यांना ह्याचा लाभ होणार आहे मुलींना, ह्याचे पैसे किती होतील? तेवढे पैसे उपलब्ध आहेत का? केवळ घोषणा करण्यामधून निवडणुकीत मतदान मिळतं, पुन्हा नंतर त्याची अंमलबजावणी करताना तरतुदीचं काय, हा मुद्दा आहे ना. बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला रितसर आरक्षण ओबीसीचं मिळेपर्यंत आत्ता लगेचच्या सवलती ज्या ओबीसीला मिळतात त्या द्यायचं जाहीर करून टाकलं. आता याची अंमलबजावणी करताना लागणारे पैसे त्याचं काय? बघा, हे शासन आता काय करतंय, सगळीकडे क्रीडाचे पुरस्कार असतील, कृषी पुरस्कार असतील, त्याच्या रकमेत तिप्पट वाढ केली आहे, तिप्पट. हे पैसे किती होतात याचं काय? आता कृषी महोत्सव सगळीकडे झाले जिल्हास्तरीय, त्याच्यावरचा खर्च कसला अफाट खर्च करण्यात आला. कारण शेतकऱ्यांची मागणी, आता शेतकरी एवढा पुढे गेला आहे की त्याला अशा महोत्सवामधून ज्ञान मिळवण्याची गरज नाही आहे, सगळं मिळतं आहे मोबाईलमध्ये. त्याच्या शेतमालाला भाव मिळावा ही त्याची प्रमुख मागणी आहे, त्याच्यावर कोणीच बोलत नाही.
तिकडे येऊन या विषयावरती बोलण्याचं धाडस कोणीच करत नाही. मूळ जे प्रश्न आहेत ना ते प्रश्न सुटत नाहीत. रोज एक नवी घोषणा होते आणि त्या घोषणेनंतर त्याच्या अंमलबजावणीचं काय यावर कोणी बोलत नाही. मुद्दा हा आहे की या सगळ्या विषयाची एखादी घोषणा करताना अगोदरच्या घोषणा केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी होते का, त्याच्या तरतुदीमध्ये काय अडचणी आहेत याचा विचार व्हायला पाहिजे. फक्त निवडणुका जवळ आल्या म्हणून ज्या घोषणा होतात तेव्हा त्यातून निवडणुका जिंकता येतात, पण लोकांना जे वेळच्या वेळी मदत व्हायला पाहिजे ती मात्र होईलच असं नाही. त्याची तरतूद करण्याची गरज आहे. ती जर तरतूद केली गेली तर मग नक्कीच त्याचा लाभ आहे. गरज आहे ती ह्या तरतुदीची. ह्याचे जे उत्पन्नाचे स्रोत आहेत ते उत्पन्नाचे स्रोत मर्यादित आहेत, खर्च वाढतो आहे आणि या विषयाकडे ज्या गांभीर्यानं पाहिलं पाहिजे ते पाहिलं जात नाही, म्हणूनच हा मुद्दा उपस्थित केला आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.